इतर राज्यातून पोस्टिंगवर आलेले सरकारी अधिकारी गरज म्हणून मराठी भाषा शिकतात, ते तेवढ्यापुरतंच मर्यादित राहतं. मात्र पुण्याचे पोलीस आयुक्त पंजाबचे असताना माझ्याशी बोलताना मराठीत बोला असा हट्ट करतात. एवढंच नाही तर मराठीत न बोलणाऱ्यांना चक्क 10 रुपयांचा दंड देखील लावतात. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी प्राची कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्रात आलात मराठीत बोला हा आग्रह काही नवा नाही. अगदी दुकानांच्या पाट्यां मराठीमध्ये करण्यासाठी झालेली आंदोलनं असोत की इतर अनेक गोष्टी. पण असं झालं तरी एखादी संस्कृती, एखादी भाषा ही स्वीकारायलाच लागते आणि अशी केलेली एक व्यक्ती माझ्याबरोबर आत्ता आहे. त्यांना पाहिलं तर ते उत्तम मराठी बोलतात यावर तुमचा खरंच विश्वास बसणार नाही. सर, मराठी भाषेबद्दलचं प्रेम म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रमाचा भाग म्हणून शिकणं हा एक भाग होता की तुम्ही पोस्टिंग इथे झाली आहे म्हणून शिकलात, पण हे मराठी प्रेम तुमचं कसं निर्माण झालं?
मी ज्यावेळी ASP होतो, ASP असताना गाव भागाचे जे लोक माझे ऑफिसला येत होते आणि त्यांनी जर हिंदीमध्ये बोलणं माझ्याबरोबर सुरू केला आणि गाव भागाच्या लोकांना हिंदी पण एवढी त्याची सक्षम नाही आहे, अंग्रेजी पण नाही आहे, आणि पण ते मला वाचून मराठीऐवजी हिंदीचा वापर करत होते. माझी मराठी त्यावेळी एवढी म्हणजे मी सक्षम न होतो मराठी भाषा बोलण्यामध्ये, फक्त आपल्याकडून माझी एक स्ट्रगल्ड एफर्ट होती. पण ज्यावेळी मी पाहिला की मी मराठीमध्ये स्ट्रगल्ड एफर्ट करतो, पण समोरचे जे लोक आहे त्याचे जे प्रतिसाद आहे माझे प्रती ते खूपच चांगला आहे आणि त्यामुळे मी आणखी प्रयास वाढला, अभ्यास आणखीन केला.
महाराष्ट्रात जन्मलेले अनेक पंजाबी लोक मराठी सहजरित्या बोलतात, म्हणजे ते त्यांच्या वाढत असतानाच मराठी कानावर पडत असते आणि शिकत जातात. तुमच्या बाबतीत तसं नव्हतं आणि एक पटकन असं होतं की तुम्हाला पाहिल्यानंतर हिंदीमध्ये संवाद सुरू होतो पटकन. तो आग्रहाने तुम्ही मराठीत आणलात?
हा, असा आता पण होत आहे. आता काही वेळी मला ज्याचे बरोबर ओळखत नाही, काही वेळी फील्डमध्ये लोकाला भेटतो, ते आपसमध्ये ते हिंदीमध्ये मराठीमध्ये वार्तालाप त्याचा सुरू होते. आपण ज्यावेळी मला पाहिला ते हिंदीमध्ये सुरू होते. मी त्यांना पटकन सांगतो की तुम्ही कुठले आहे, तर म्हणता आम्ही महाराष्ट्राचे आहे, इथले आहे, लोकल आहे, ज्या पुणेकर आहे. त्यांना विचारतो तुम्हाला मराठी येते का, ते येते, तर मराठीत बोला. ते असा it feels good.
Cameraman Kiran काजळेसह प्राची कुलकर्णी, Saam TV, Pune.